नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा आज आम्ही असं छान मटण आणलेलं आहे. मुलांना आज काहीतरी वेगळं खायचंय, म्हटलं चला आज आपण थोडंसं वेगळं बनवूया. तर आज मी Recipe बनवते ही कुठल्या प्रांतातली आहे आणि कुठली आहे मला नक्की तुम्ही कमेंटमध्ये कळवा. तर आता आपण पुढे बघूया. मटण मी स्वच्छ धुवून कापून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, हे बाजूला करून ठेवते. तर बघा मसाल्यासाठी मी साहित्य घेतले. इकडे मी डाळे घेतलेत, त्याच्यानंतर जावित्री, जायत्री, लवंग घेतलेली आहे, चार ते पाच लवंगा घेतल्यात, तीन हिरवी वेलची घेतली, एक चमचा धणे घेतले, अगदी थोडेसे तांदूळ घेतलेत, एक चमचा तीळ घेतले, त्याच्यानंतर दगडफूल घेतले, दालचिनीचा तुकडा घेतलाय, इकडे घेतले जिरं सॉरी बडीशेप, एक चमचा बडीशेप, एक चमचा जिरं, दोन लाल मिरच्या घेतल्यात, काळी मिरी आणि खसखस घेतलेली आहे. अगोदर हा मसाला आपण भाजून घेणार आहोत. तर बघा खडे मसाले जे घेतलेत ते एकत्र सगळे असे भाजून घेते. अगदी आपल्याला खमंग परतवून घ्यायचे. बघा मसाल्यांचा खमंग सुगंध येत चाललाय. आता ज्या दोन मिरच्या घेतल्यात त्यासुद्धा अशा परतवून घेते. तर बघा मसाल्यांचा तुम्हाला आवाज येत असेल, खमंग मसाला अगदी परतलेला आहे, काढून घेते. ह्याच्या व्यतिरिक्त बघा मी एक कांदा घेतलाय, हा छान असा कापून घेणार आहे. थोडंसं बघा तेल टाकून आपल्याला हा कांदा छान असा परतवून घ्यायचा आहे. आपला कांदा परततोय तोपर्यंत आपण दुसरं साहित्य बघूया. हिरव्या साहित्यात बघा हिरव्या मिरच्या घेतल्यात, अगदी झणझणीत बनवतीये त्याच्यामुळे हिरव्या मिरच्या घेतल्यात, लसूण घेतलीये, आल्याचा तुकडा घेतलाय, थोडासा पुदिना आणि खूप सारी अशी कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीरचे देठ आहेत ना ते कवळे आहेत, तर अगोदर मी हे बारीक करून घेणार आहे. तर बघा कांदा आपला छान असा भाजून झालाय, कांदा बाजूला घेऊया आपण. आणि बघा खोबऱ्याचा एक तुकडा घेतलाय आणि तो असा छान भाजून घेते. खोबरं बघा आपलं छान असं भाजून घेतलंय. आता ह्याचे आपल्याला काप करायचे आहेत, तर हे दोन मिनिटं आपण थंड होऊन देऊया. आपण जे खडे मसाले घेतले ते खडे मसाले आणि कांदा अगोदर वाटून घेऊया.
सावजी मटण म्हटलं ना की त्याचा थोडासा काळसर कलर असतो, पण खाण्यासाठी म्हणाल ना तर खूप छान लागतं. बघा मसाले जर खमंग भाजले गेले ना तर पाट्यावर सुद्धा छान असं वाटता येतं. खोबऱ्याचे बघा मी असे तुकडे करून घेतलेत, आता तेही आपण वाटणामध्ये घेणार आहोत. आणि याच्यामध्ये ना आपल्याला जर पाणी हवं असेल तर पाण्याचा वापर करायचा आहे. बघा थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि बारीक बघा झालेलं आहे थोड्याफार प्रमाणामध्ये, थोडंसं अगदी आहे. मसाला बघा आपला छान असा वाटून झालेला आहे. बघा किती छान मसाला तयार झाला, काढून घेऊया. तर बघा साहित्य घेतले, तेल घेतले, आपल्याला ह्या रेसिपीला तेल असं लागणार आहे म्हणून तेल घेतले. इकडे घेतले आपली शलाका ऑल इन वन घरगुती मसाल्याची हळद, आपला शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला, चवीनुसार मीठ. इकडे हिरवं वाटण घेतलेलं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये आलं, कोथिंबीर, मिरची आणि पुदिना. त्याच्यानंतर हा आपला जो खडे मसाले आणि खोबरं आणि कांदा हा मसाला आहे. तर आता आपण सुरुवात करूया. आज बघा मातीच्या हंडीमध्ये बनवते. हंडी छान थाप तापली आहे, तेल टाकते. तर बघा आपल्याला तेल आहे ना असं छान तापून द्यायचंय. मातीचं भांडं ठेवलं ना की गॅसची फ्लेम ही स्लो ठेवायची, पण भांडं मी अगोदर तापत ठेवलं होतं. अगोदर बघा तेजपत्ता टाकतेय. आपण जे हिरवा मसाला हिरवा मसाला जो करून घेतलाय तो हिरवा मसाला टाकते. हिरवा मसाला हा कच्चा आहे, त्याच्यामुळे आपल्याला तो छान असा परतवून घ्यायचा आहे. तर बघा आपला हिरवा मसाला असा छान फ्राय झालाय, खमंग सुगंध असा पसरलाय. आता जे आपण वाटण करून घेतलंय म्हणजे कांदा, खोबरं आणि आपले खडे मसाले, ते आपल्याला टाकून घ्यायचे.
मातीचं भांडं बघा तापण्यासाठी वेळ लागतो, पण ते का जे एकदा तापलं की खूप छान आणि पटकन तापलं जातं. बघा मसाला आपल्याला असा छान खमंग परतवून घ्यायचा आहे. जितका आपण मसाला परतवू ना त्या तितकी त्याची टेस्ट वाढते. बघा आता तेल असं मस्त बाजूला होत चाललेलं आहे. आता बघा जी हळद घेतली आहे ती हळद टाकते. त्याच्यानंतर आपला शलाका ऑल इन वन हा आपला जो घरगुती मसाला आहे तो टाकून घेऊया. आता बघा आपल्याला मसाल्याबरोबर आहे ना हे मसाले सुद्धा म्हणजे ड्राय मसाले आहेत हे सुद्धा आपल्याला छान असे परतवून घ्यायचे अगदी तेल सुटेपर्यंत. चवीनुसार मीठ घेतलंय ते मीठही टाकून घेऊया. बघा मातीचं भांडं आता छान असं तापलंय. जे मटण घेतलंय त्यात आपल्याला मटण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचंय. तेल बघा किती छान बाजूला झालंय, म्हणजे आपला मसाला खमंग असा फ्राय झालेला आहे. तर बघा मसाल्यात आपल्याला मटण असं छान परतवून घ्यायचंय. गॅसची फ्लेम बघा अगदी स्लो ठेवली आहे. तर बघा आपलं मटण असं छान फ्राय झालंय, मसाला पूर्ण मटणाला लागून आलाय म्हणजे मिळून आलाय. तर वरती झाकण ठेवून पाणी ठेवते. मसाल्याचा पाटाच धुवून घेतलेलं पाणी आहे बघा, हेच पाणी वरती टाकून घेते आणि दहा मिनिटं आपल्याला न हलवता असं छान शिजून द्यायचंय. तर बघा दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत, मी खोलून बघितलं नव्हतं. बघा मटणाला स्वतःच्या अंगचं पाणी असतं ते सुद्धा असं छान सुटलेलं आहे. बघा छान असं पाणी सुटलेलं आहे, पण मटण आपलं शिजलं पाहिजे. म्हणून आता जे आपण मसाल्याचं पाणी ठेवलं होतं झाकणावरती ते पाणी टाकून घेते मी.
कारण हे पाणी गरम आहे. आणि आता छान आपल्याला हे मटण शिजून द्यायचंय. तर बघा आता आपल्याला एक छान असं शिजून द्यायचंय. परत वरती झाकण ठेवून फक्त थंड पाणी ठेवते. आणि आता आपल्याला मटण वीस ते पंचवीस मिनिटं शिजून द्यायचंय. तर बघा वीस एक मिनिटं होऊन गेले, पाणी किती छान वरती अगदी तापलेलं आहे. बघा झाकण काढून फक्त आपण बघूया मटण शिजलंय का. बघा मातीच्या भांड्यात बनवते त्याच्यामुळं थोडंसं आपल्याला मधी फिरून बघायचं आहे. तर बघा एक पीस काढून बघूया आपण मटण शिजलंय की नाही. बघा मटण शिजत आले, एक दहा मिनिटं परत ठेवून देऊया. तर बघा गॅसची फ्लेम थोडीशी वाढून आहे ना एक दहा मिनिटं छान असं शिजून देणार आहे आणि मग गॅस बंद करते. तर बघा दहा मिनिटं मी झाकण ठेवलं होतं पण झाकणावर पाणी ठेवलं नव्हतं. छान असं आपलं मटण तयार झालंय. आता बघूया आपण एक पीस काढून. बघा अगदी छान तुटतंय, अगदी पटकन तुटतंय. आता आपण गॅस बंद करूया आणि पाच मिनिटं असंच ठेवून देऊया. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून झाकून ठेवूया. मित्रांनो तुम्ही ही Recipe कुठून बघताय नक्की मला कमेंटमध्ये कळवा आणि तुमच्या घरी नक्की ट्राय करून बघा आणि मला सांगा बरं का की ही Recipe तुम्हाला कशी वाटली. आणि हो, अजूनपर्यंत जर कोणी लाईक केलेलं नसेल तर नक्की लाईक करा. आज सबस्क्राईब करायचं जर राहून गेलं असेल आणि चॅनलवर कोण जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर बघा पाच मिनिटं होऊन गेलेली आहे. आपली तरी सुद्धा बघा किती जबरदस्त आलेली आहे. तर बघा मातीच्या हंडीमध्ये बनवली आहे आणि गॅस बंद करून अगदी दहा मिनिटं झालेली आहेत तरी मटण बघा कसं छान असं गरम होतंय, म्हणजे उकळतच आहे अजून. तर बघा तरी सुद्धा किती छान आली आहे. काढून घेऊया आता आपण.
तर मित्रांनो, झणझणीत आणि सोप्या पद्धतीने नागपूर स्टाईल सावजी मटण ही Recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. अजूनपर्यंत लाईक केलेलं नसेल आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की एक लाईक द्या. लाईकबरोबर हाईपचं बटन आलेलं आहे, त्या हाईपचं बटन प्रेस करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. अजूनपर्यंत जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you. तर आपण आहे ना मटणसुद्धा चेक करूया. बघा किती छान शिजले आणि अगदी वाफेवर शिजवले.